ज्यांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं 350 वर्षापूर्वी लोकशाहीचा पाया घातला, ते बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. या देशामध्ये समानतेची चळवळ सर्वात अगोदर सुरू केली. मुलींसाठी 1841 साली पहिली शाळा सुरू केली, ते महात्मा ज्योतिबा फुले. या देशामध्ये आरक्षणाची चळवळ खऱ्या अर्थानं सुरुवात करणारे छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी सांगितलं की पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती तुम्हा आम्हा शोषितांच्या, वंचितांच्या तळहातावर तरलेली आहे, ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मासाहेब जिजाऊ, माता रमाई, राष्ट्रमाता जिजाऊ, राष्ट्रमाता मासाहेब अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणच्या मनुवादी RSSच्या पिलावळींना जाब देण्यासाठी हा आजचा खऱ्या अर्थाने मोर्चा आहे. मित्रांनो, RSS ही देशाची संघटना नाहीये. RSS ही देशासाठी लढणारी संघटना नाही, तर RSS ही फक्त एका जातीपुरती ब्राह्मणाची संघटना आहे. RSS ही बहुजनाची संघटना नाही. या ठिकाणच्या RSS ला मला या विचार मंचाच्या माध्यमातून सांगायचे, अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजुओं में दम नहीं, अरे वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजुओं में दम नहीं, लड़ते हैं बेजुबानों से, कभी मर्दों से लड़के देखो, खंजर भी तुम्हारे और टुकड़े भी तुम्हारे. भीमा कोरेगाव 1848, 28,000 पेशव्यांना कापलेल्या आम्ही पण अवलादे या ठिकाणच्या RSSच्या मनुवादी भडव्यांना आम्हाला सांगायचे. या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम RSS करते. या देशातल्या धर्माधर्मामध्ये का जातीमध्ये भांडण लावायचं काम RSS करते. कधी मुस्लिमांना जातीवरनं मारायचं तर कधी या देशातल्या दलितांचा या ठिकाणी खून करायचा. अरे सीता मैया भी परेशान है बीजेपी के काम से, सीता मैया भी परेशान है बीजेपी के काम से, अरे सारे पैसे खा गए उसके पति के नाम से. या देशामध्ये लोकांना भावनिक करायचं, कधी रामभूमीवर राजकारण करायचं, कधी 370 वरनं काम करायचं, राजकारण करायचं, परंतु या देशातल्या शोषितांच्या, वंचितांच्या, बहुजनांच्या नोकरीचा प्रश्न कधी बघायचा नाही. या देशातल्या बहुजनांच्या भाकरीचा प्रश्न कधी बघायचा नाही. अशा प्रकारे या देशातली RSS ही संघटना जाती जाती धर्माधर्मामध्ये भांडण लावून आपल्याला खेळवत ठेवत आहे. मित्रांनो, काल परवा अहमदनगर मधल्या सोनाईमध्ये आमच्या मातंग बांधवावर त्या ठिकाणी डोळ्यामध्ये चाकू खुपसून RSSच्या मनुवादी बडव्यांनी त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. या देशाचे, भारताचे मुख्य सरन्यायाधीश जे राष्ट्रपतीला त्या ठिकाणी शपथ देतात, त्या राष्ट्रपतीवर सुद्धा राकेश तिवारी नावाच्या भडव्याने त्या ठिकाणी बूट मारायचं काम केलं आहे. आणि कशामुळे सुरू आहे सगळं? तर यांचं एकच काम आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांना या ठिकाणी घटना बदलायची. हा मोर्चा या ठिकाणी त्यासाठीच आहे. अरे तुम्ही भारतीय राज्यघटना काय, भारतीय राज्यघटनेचा कवर सुद्धा आम्ही या ठिकाणी बदलू देणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावणाऱ्या RSSला या मोर्चाच्या माध्यमातून असेल, या चळवळीच्या माध्यमातून असेल, आम्ही या ठिकाणी उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न आटोकाट करणार आहेत. त्या ठिकाणी अनिल मिश्रासारखा भडवा म्हणतो की बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानच लिहिलं नाही. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधान लिहिलं असेल तर तुझ्या का आईच्या मैत्रिणी या ठिकाणी संविधान लिहिलं नाही का? अनिल मिश्राला आम्हाला जबाब विचारायचा आहे. या सगळ्या घटना निषेधार्ह आहेत. या सगळ्या घटनाचा आम्ही या ठिकाणी आजच्या बंदला आम्ही निषेध करतोय. बार्शीतल्या सर्व व्यापारी बांधवांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आजच्या या बंदला बार्शी बंद ठेवून या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व संघटना असतील, आमचे समाज बांधव असतील, या सर्वांनी या ठिकाणी पाठिंबा दिला, त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. आणि बऱ्याच वेळ या ठिकाणी सर्वजण उन्हामध्ये थांबलेले आहेत. या ठिकाणी मी माझे दोन शब्द बोलून रजा घेतो. जय भीम, जय भारत.